नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना भेटलं. या शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करत पारदर्शक निवडणुकीची मागणी केली आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील यांच्यासह विविध पक्षाचे नेते या भेटीत उपस्थित होते. निवेदनात सहा प्रमुख मुद्दे मांडण्यात आले आहेत. वगळलेल्या मतदार नावाची यादी सार्वजनिक करण्याची मागणी, नवीन मतदार याद्या अद्याप प्रसिद्ध का नाही याचा सवाल, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना मतदानाचा हक्क देण्याची मागणी, दुबार मतदार नोंदणी रोखण्यासाठी उपाय, महापालिका निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर करण्याची मागणी आणि शेवटी मुंबईत ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरने निवडणुका घेण्याची मागणी. शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाने कोणत्याही राजकीय दबावाखाली न राहता पारदर्शक कारभार करावा अशी मागणी केली आहे. या निवेदनावर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राज ठाकरे यांच्यासह अनेक नेत्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.